भिवंडी शहर व संपूर्ण पोलीस आयुक्तालय क्षेत्रात वाहन चोरीच्या गुन्ह्यांमध्ये वाढ झाल्यानं पोलीस आयुक्त आशुतोष डुंबरे यांच्या मार्गदर्शनाखाली गुन्हे शाखा भिवंडीचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक योगेश आव्हाड यांच्या नेतृत्वाखाली पोलिसांनी सराईत गुन्हेगार मोहम्मद सर्जिल सिराज अहमद मोमीन उर्फ हमजा यास अटक केली असून त्याच्याजवळून सहा दुचाकी व एक मोबाईल असा एकूण 6,70,000 किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आला असून एकूण 10 गुन्ह्यांची उकल केली आहे, अशी माहिती गुन्हे शाखेचे सहाय्यक पोलीस आयुक्त निलेश सोनावणे यांनी पत्रकार परिषदेत दिली आहे. भिवंडी शहरातील नारपोली व कोनगाव पोलीस ठाणे हद्दीतील वाहन चोरीच्या गुन्ह्यांचा तपास गुन्हे शाखेचे पोलीस पथक करत असताना वाहन चोरीच्या ठिकाणचे सीसीटीव्ही फुटेज व गुप्त बातमीदारकडील माहितीनुसार पोलीस शिपाई अमोल इंगळे यांना एका संशयित आरोपीचं नाव समजलं. त्यानंतर पोलीस पथकाने मोहम्मद सर्जिल सिराज अहमद मोमीन उर्फ हमजा यास शहरातील खान कंपाऊंड शांतीनगर येथून ताब्यात घेऊन त्याकडे कसून चौकशी केली असता त्याने वाहन चोरीच्या गुन्ह्यांची कबुली दिली. त्यानंतर तपासात त्याने भिवंडी शहरासोबत वागळे इस्टेट, वर्तकनगर, मुंब्रा, शीळ डायघर, नौपाडा, कापूरबावडी या भागातून चोरी केलेल्या आठ वाहन चोरीच्या गुन्ह्यासह एक घरफोडी व एक मोबाईल चोरीचा असे 10 गुन्हे उघडकीस आणलेत. दुचाकी गॅरेजमध्ये हेल्पर म्हणून काम करणारा मोहम्मद सर्जिल सिराज अहमद मोमीन उर्फ हमजा या सराईत गुन्हेगार असून मागील 5 वर्षापासून त्याविरोधात 29 गुन्हे नोंद आहेत. या आरोपीस भिवंडी न्यायालयात हजर केला असता त्यास 4 दिवसांची पोलीस कोठडी ठोठवण्यात आली आहे, अशी माहिती सहाय्यक पोलीस आयुक्त निलेश सोनावणे यांनी शेवटी दिली आहे. आपल्या परिसरातील बातम्या आता आपल्या मोबाईलवर पाहण्यासाठी आमचं चॅनल सबस्क्राईब करा.